नमस्कार मित्रांनो, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहत आहात S prime news. डॉक्टरच्या पोटात दारूची नशा झिंगली आणि त्याने डॉक्टर मित्रासह आपल्याच हॉस्पिटलमधील नर्सवर अत्याचार करण्यास सुरुवात केली. नर्सने प्रसंगावधान राखत टेबलवरील सर्जिकल ब्लेड घेऊन डॉक्टरच्या गुप्तांगावर वार केले, त्यामुळे तिची सुटका झाली. मात्र या घटनेने वैद्यकीय पेशाला काळीमा लागलाय. पोलिसांनी डॉक्टरला आणि त्याच्या मित्राला अटक केली. बिहारच्या समस्तीपूरमध्ये एक वैद्यकीय पेशाला काळीमा फासणारी घटना घडली आहे. शहरातील एका खाजगी फिजिओथेरपी हॉस्पिटलमध्ये डॉक्टर संजय कुमार संजू, डॉक्टर सुनील गुप्ता आणि डॉक्टर अवधेश कुमार हे तिघेही थांबले होते. त्यावेळी याच हॉस्पिटलमध्ये एक नर्स ड्युटीवर होती. तिला पाहून तिघांनी हिच्यावर जबरदस्ती करण्याचा प्लॅन आखला. या तिघांनी मिळून पहिले दारू मागवली. तिघांनी मिळून दारू देखील पिली आणि दारूच्या नशेत झिंगाट झाल्यानंतर या नर्सला बळजबरीने रूममध्ये बोलावले आणि या तीन नराधमांनी तिच्यावर जबरदस्ती करायला सुरुवात केली. त्यावेळी या नर्सने प्रसंगावधान राखत आपल्या बचावासाठी टेबलवर असणारे सर्जिकल ब्लेड घेतले आणि कोणाचाही विचार न करता धाडस दाखवत तिने डॉक्टरच्या गुप्तांगावर ब्लेडने जोराचे वार केले. त्यामुळे डॉक्टर रक्ताच्या थारोळ्यात पडला. तेव्हा संधी साधून नर्सने पोलिसांना फोन करून बोलावून घेतले. पोलीस येताच या डॉक्टरला उपचारासाठी रुग्णालयात दाखल केले, तर त्याची दोन डॉक्टर साथीदारांना अटक केली आहे. खरं तर नर्सच्या प्रसंगावधानानेच तिच्यावर होणारा अत्याचार रोखला गेलाय, तर डॉक्टरच्या आयुष्याची आठवण करून देणारा प्रसंग तिने घडवलाय. हाच नियम, हाच कायदा अत्याचाराविरोधात राहिला पाहिजे, अशी भूमिका शहरातील नागरिकांनी व्यक्त केली आहे.